कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कणकवलीतील तरंदळेच्या जंगलामध्ये दुर्मिळ चमकणारी बुरशी आढळून आल्याने निसर्गप्रेमींमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. दिवसा पिवसळ पांढरी दिसणारी ही बुरशी रात्रीच्या अंधारामध्ये मात्र हिरवट प्रकाश देत चमकत असते. विशेष म्हणजे ही बुरशी फक्त जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यातच दिसून येते. या चमकणाऱ्या बुरशीचा शोध निसर्ग अभ्यासक विजय पैठणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लावलेला आहे. सह्याद्रीच्या पट्ट्यातील जंगलासोबतच गुजरात आणि लक्षद्वीप या ठिकाणीही ही बुरशी आढळते. अशा दुर्मिळ नैसर्गिक सौंदर्यामुळे कोकणातील जंगलाचा गूढ आणि आकर्षक पैलू पुन्हा एकदा सर्वांसमोर आलेला आहे.
वनस्पतीच्या भ्रमंतीसाठी मी आज कणकवली अ, मधील या तरंदळे धरणाच्या आजूबाजूच्या या जंगलामध्ये इथे आलेलो आहे. अ, इथे मला एक वेगळ्या प्रकारची बुरशी या ठिकाणी बघायला मिळते आहे. अ, जी बुरशी दिवसा दिसायला पिवळसर पांढऱ्या रंगाची दिसते, पण एक खास वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा तिच्यावरती अल्ट्राव्हायोलेट रेजनी आम्ही ज्यावेळेस रात्री बघतो त्यावेळेस ती पूर्णपणे अ, ग्रीन कलरची किंवा हिरव्या कलरची आपल्याला जाणवते, जणू काही ती चमकते आहे रात्रीला. ही वनस्पती जी आहे, अशा प्रकारची वनस्पती ही महाराष्ट्र, गुजरात आणि लक्षद्वीप या ठिकाणीच फक्त आपल्याला बघायला मिळते. आणि ही वनस्पतीची ओळख पटवून देण्यासाठी मला मदत लाग लाभलेली आहे अ, प्राध्यापक डॉक्टर अनिल भुक्तार सर आणि प्राध्यापक अ, डॉक्टर डी एस मुकादम सर, तसेच अ, डॉक्टर किरण रणदिवे सर पुणे यांची.